आईला कोण आला आमच्या घरी मारायला पावसा पाण्याचं? कोण आहे?
सागर, मी आहे गणेश.
ये ये गणेश, आत ये. अरे काय गणेश, आज काय निमित्त काढलंस माझ्या घरी यायला? किती वर्षानंतर आलास रे घरी तू?
अरे दिवसभर पाऊस पडत होता यार, काय तुला सांगू. बोलो चल सागरच्या घरी लय दिवस झाले गेलो नाही, जाऊन तर येऊया.
मला माहिती आहे, तुम्ही कुठं अडकलात, तुम्हाला काही काम धंदा नसेल तेव्हाच तुम्हाला सागर आठवतो. बाकीच्या टायमाला कुठं आठवतो तुम्हाला?
ते जाऊ दे रे, तर जाऊ दे, चल चाय बनव आता चल.
अरे काय बोलतो, बाटला संपलाय.
बघू का चालू आहे का नाही गॅस, बघू थांब जरा बघतोच. खोटं बोलतो का खरं बोलतो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे काय चालू आहे ना गॅस? हा
अरे तुला सांगायचंच विसरलो यार, चुकून मी बोललो, बाटला नाही साखर संपली.
थांब तुला साखर दाखवतो. साखर नाही म्हणतोय ना तू, थांब. ही काय साखर?
अरे साखर नाही, चायपत्ती बोललो होतो.
चहापत्ती संपली बोलतोय ना, चहापत्ती म्हणून तुला दाखवतो थांब. ही काय चहापत्ती?
आईला ह्याला तर सगळं माहिती पडलं. अरे चायपत्ती नाही, दूध संपलंय, दूध.
हा नाटक करतोय चाय बनवायला. आज मी कसं पण करून ना चाय पिऊनच जाणार, दूध नसलं तरी चालेल, पण आज काळा चाय पिऊनच जाणार कसल्या पण परिस्थितीत.
ह्याच्या आईला आता ह्याला आहे ना चाय बनवायलाच लागेल. नाही बनवला तर हे जेवायला थांबल माझ्या घरी आणि माझी वाट लावल.
मी चाय पिऊनच जाणार आज.
थांबा गणेश, चाय बनवतो, तुला सुंदर चाय बनवतो. हा आईला याला चाय चाय द्यायची आहे. चाय. साखर संपल म्हणून तुला साखर नाही बोललो. त्याला चायची तलप लागले. घे पी. टाकू काय घाटी मसाला टाकू याच्या चाय मध्ये? चाय प्यायला आता मोठा शहाणा आहे. हलवतो याच्यानं.
देतो याला चाय बनवून. चाय उकळायला लागलाय.
सागर, बटर आहे का रे, बटर?
बटर घाण ठेवलेत वाण्याकडं जातो. हे गणेश, हे घे चाय.
Thank you सागर, चाय दिल्याबद्दल. हा, एक नंबर झाला सागरा.
चाय पी आणि गप्प निघ. साल्या आलाय चाय पियायला.
एक काम करतो, किती वाजल्या लेट, जेवायला पण थांबतो सागर मी.
साल्या गप निघ, राशनच संपले आता, नाहीतर मीच तुझ्या घरी येतो.
नाही बाबा, मीच जातो, तू नको येऊ माझ्या घरी.